मी वर्षा स्वागत करते तुम्हा सर्वांचं. तर आज आपण चकली बनवणार आहोत. माझ्याकडे ही भाजणी शिल्लक होती, तर म्हटलं आता भाजणी आहे तर याच्यापासून आपण चकली बनवूया. इथे मी ही भाजणी चाळून घेतली आहे. आता यामध्ये मी तिखट टाकून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. पांढरे तीळ टाकायचे भरपूर प्रमाणात. चवीनुसार मीठ. मी ही भाजणी दळून आणता वेळेसच धने आणि जिरं टाकलं होतं, त्यामुळे मी आता टाकत नाही जिरं. तुम्ही थोडासा ओवा टाकू शकता. हे पीठ आपण कोमट पाण्याने भिजवणार आहोत. तर मी पाणी कोमट करायला ठेवलं होतं. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घेते. एकदम नाही टाकायचं पाणी. तर घट्टसर हे पीठ असं भिजवून घ्यायचं आहे. भाजणी तयार असली की आपण चकल्या झटपट बनवू शकतो. तर मी थोडी शिल्लकच करून घेत असते, भाजणी दळून आणून ठेवत असते. यामध्ये कडकडीत गरम केलेलं तेल टाकायचं राहिलं आहे, ते टाकून घेते मी. आधी हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. तेल अगदी कडकडीत करून घ्यायचं आहे. थोडंसं तेल गरम होऊ देते. तर हे तेल टाकून घेते. हे तेल आपण तिखट मीठ टाकतो तेव्हाच टाकायचं आहे. मी थोडं उशिरा टाकलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घेऊ आपण. परत थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं. तर हे पीठ भिजून घेतलं आहे. आता लगेच आपण याच्या चकल्या बनवून घेऊ. तर इथे मी हा साचा घेत आहे. त्यामध्ये हा चकलीचा साचा टाकायचा, चाळणी आणि पीठ घ्यायचं आहे, भिजवलेलं पीठ. असं यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि झाकण बंद करून आपण या ताटामध्ये चकल्या पाडून घेऊ. तर ह्या अशा आपण चकल्या बनवून घेऊ सर्व. जास्त छोट्या नाही, जास्त मोठ्या पण नका बनवू. अशाच पद्धतीने मी बनवून घेते सर्व. तर अशा मी चकल्या बनवून घेतल्या आहे. तेलही इकडे गरम करायला ठेवलं होतं. आता एक एक करून अशी चकली सोडायची आहे. आणि छान अशी खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तेलात जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकायच्या आहेत आणि दोन्ही साईडने अशा मस्त तळून घ्यायच्यात. तर मस्त अशा खरपूस तळलेल्या आहेत आणि काटेरी झाल्या आहेत छानपैकी. तर या काढून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व ह्या चकल्या तळून घेते. तर सर्व अशा ह्या चकल्या तळून घेतल्या आहेत. मस्त खुसखुशीत झाल्या आहेत. तर ह्या चकल्या तुम्हाला कशा वाटल्या कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.